आजपासून पस्तीस वर्षांपूर्वी एका मराठी चित्रपटाने तब्बल बारा कोटी रुपये कमावले होते. हो, आज जिथे दहा पंधरा कोटी कमवण्यासाठी मराठी इंडस्ट्रीला थोडीफार धडपड करावी लागते, त्याच धर्तीवर या मराठी चित्रपटाने पस्तीस वर्षांपूर्वी इतक्या कोटींचा गल्ला जमवला होता. तो चित्रपट म्हणजे maherchi sadi. म्हणजे याच वर्षी हिंदी आणि साऊथचे मोठमोठे चित्रपट आले होते, पण आपली maherchi sadi त्यांच्यावर जरा भारीच पडली. अवघ्या तीन महिन्यांमध्येच माहेरच्या साडीने कोटींच्या कोटी उड्डाणं घेतली होती. एकोणीस सप्टेंबर एकोणीसशे एक्क्याण्णव ला रिलीज झालेला maherchi sadi हा त्या काळातला सर्वाधिक कमाई करणारा मराठी चित्रपट ठरला. त्याच्या आधी हा रेकॉर्ड अशीही बनवाबनवीच्या नावावर होता. पण या चित्रपटाची एक खास गोष्ट तुम्हाला माहितीये का, की सुरुवातीला लक्ष्मीचा रोल भाग्यश्री पटवर्धनला ऑफर झाला होता, पण तिच्या बिझी शेड्यूलमुळे तिने नकार दिला. त्यानंतर अलका कुबल यांना ही भूमिका मिळाली. त्यामुळे या चित्रपटात अलका कुबल, उषा नाडकर्णी, रमेश भाटकर, विजय चव्हाण आणि अजिंक्य देव यांच्यासारखी तगडी स्टारकास्ट आपल्याला पाहायला मिळाली. तसंच हा चित्रपट विजय कोंडके यांनी दिग्दर्शित केला होता. अलका कुबल तर महाराष्ट्रातील प्रत्येक घरातल्या फेवरेट झाल्या होत्या. maherchi sadi सर्वप्रथम इचलकरंजीत झळकला, नंतर महाराष्ट्रभर गाजला. आता ते सोडाच, अंध प्रेक्षक सुद्धा हा चित्रपट पाहायला यायचे आणि फक्त संवाद ऐकायचे, इतकी याची क्रेज होती. रिलीज नंतर केवळ तीन महिन्यातच माहेरच्या साडीने बारा कोटींपेक्षा जास्त कमाई केली. या कमाईमुळे तो एकोणीसशे एक्क्याण्णवचा पाचवा सर्वाधिक कमाई करणारा भारतीय चित्रपट ठरला आणि ही त्या काळातील मराठी चित्रपटासाठी अभूतपूर्व गोष्ट होती. यावेळी टॉपवर होता साजन चित्रपट, ज्याने अठरा कोटी रुपये कमवले होते. माहेरच्या साडीबद्दल आणखी एक इंटरेस्टिंग गोष्ट म्हणजे पुण्याच्या प्रभात टॉकीज सारख्या थिएटरमध्ये तो सलग पंच्याहत्तर आठवडे हाऊसफुल चालला आणि जवळपास दोन वर्ष थिएटरमध्ये टिकून राहिला. या चित्रपटाचा रेकॉर्ड तब्बल सोळा वर्ष कोणीही मोडू शकला नाही. याशिवाय त्या काळी गावखेड्यातून प्रेक्षकांनी मोठ्या संख्येने या चित्रपटासाठी शहरांमध्ये प्रवासही केला. S T, tempo, cycle, scooter मिळेल ते वाहन घेऊन लोक थिएटरपर्यंत पोहोचत होते. हे त्या काळात फार दुर्मिळ होतं. खरं तर maherchi sadi हा एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी साली आलेला राजस्थानी चित्रपट बाई चली सासरिया याचा मराठी रिमेक होता. पुढे सेम स्टोरी लाईनवर आधारित एकोणीसशे चौऱ्याण्णव साली जुही चावला आणि ऋषी कपूर यांच्या प्रमुख भूमिका असलेला साजन का घर हा हिंदी सिनेमा आला, पण तो काही चालला नाही. माहेरची साडीचं बजेट फक्त पंचवीस लाख होतं, पण त्याने कमवले तब्बल बारा कोटी. चित्रपटाने फक्त प्रेक्षकांची मनच जिंकली नाहीत, तर विक्रमी कमाई करून मराठी चित्रपटसृष्टीत एक नवा इतिहास रचला. त्यामुळेच maherchi sadi हा केवळ एक सिनेमा नव्हता, तर तो एक सांस्कृतिक फेनॉमेनन बनला होता. चित्रपटांच्या मागचे असेच रंजक किस्से जाणून घेण्यासाठी Kalakruti Mediaला नक्की सबस्क्राईब करा.
रसिका हो, Kalakruti Media म्हणजे मनोरंजनाची लयलूट. मनोरंजन क्षेत्रातील किस्से व घडामोडींचा आस्वाद घेण्यासाठी Kalakruti Media या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा.